राजापूरकर जी आहेत. राजापूरकरजी स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे आपल्या सोबत आहेत. आनंदजी, तुमचंही स्वागत आहे. महाराष्ट्र समरसता मंचाचे निमंत्रक रमेश पांडव सर सुद्धा या चर्चेत सहभागी झालेत. संघाची सगळी भूमिका आज ते मांडणार आहेत. आपल्यासोबत शिवचरित्र अभ्यासक शेख सुभान अली सुद्धा जोडले गेलेले आहेत. तुमचंही स्वागत आहे. आणि इतिहास अभ्यासक उजव्या विचारसरणीचे तुषार दामगुडे सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झालेत. तुषारजी, तुमचंही स्वागत आहे. पण या चर्चेची सुरुवात मला करायची आहे भाजपच्या आमदार परिणय फुके यांच्यापासून. परिणयजी, तुम्ही खूप पुढे निघून गेला होतात या सगळ्या वादामध्ये. तुम्ही इतकं पुढे निघून गेल्यानंतर आता संघाने तुम्हाला एक प्रकारे लगाम लावलाय का? आणि यानंतर आता तुमची भूमिका काय असेल? तुम्ही जो आक्रमक पवित्रा घेतला होता, आता ती तलवार म्यान झाली का किंवा करणार का?
बघा, असं आहे की छावा चित्रपटा चित्रपट बघितल्यानंतर आणि ज्या प्रकारे आमचे राजे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाच्या माध्यमातून झाली होती, औरंगजेबाने केली होती, त्यांच्या त्यांना जे इतके पडताळणा जी केली होती, त्यांचे नखं काढून घेतले, त्यांच्या डोळ्यात सलाखी टाकले, या प्रकारचं बघून मोठ्या प्रमाणात हिंदू समाजामध्ये एक रोष निर्माण झालेला होता. एक या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा मानणाऱ्या लोकांमध्ये, छत्रपती संभाजी महाराजांना मानणाऱ्या लोकांमध्ये एक रोष निर्माण झाला होता, एक राग निर्माण झाला होता औरंगजेबाप्रती.
हा,
आणि निश्चितच ती प्रतिक्रिया लोकांच्या माध्यमातून आली. ती त्याच त्याच प्रतिक्रिया बजरंग दल असणार, विश्व हिंदू परिषद असणार, भारतीय जनता पार्टी असणार आणि या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून ती प्रतिक्रिया बाहेर आली.
ते एनकॅश करण्याचा तुम्ही प्रयत्न केला का? तो रोष एनकॅश करण्याचा तुम्ही प्रयत्न केला का?
नाही, तो रोष एनकॅश करण्याचा कुठेही संबंध येत नाही. तो आमच्या मनातली प्रतिक्रिया होती.
बर.
माझ्यासारखाही एखाद्या व्यक्तीने तो पिक्चर बघितल्यानंतर एक मनात एक राग औरंगजेबाबद्दल निर्माण झालेला होता.
हम्म.
आणि हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. निश्चितच त्या ते दृश्य बघून ती सगळे गोष्ट डोळ्यापुढे येऊन एक राग औरंगजेबाबद्दल होणार हे साहजिक आहे. आणि तो राग साहजिकरित्या बाहेर आलेला होता आणि साहजिकरित्या त्या संदर्भातले स्टेटमेंट किंवा वक्तव्य अनेक नेत्यांकडनं, अनेक लोकांकडनं करण्यात आलेले होते.
परिणयजी, केवळ वक्तव्यापुरता रागापुरता मुद्दा असता तर वेगळी गोष्ट आहे.
आणि आता जसं आपण म्हटलं,
परिणयजी, मुद्दा त्याच्या खूप पुढे गेलाय. बाबरी करू असंही सांगितलं गेलं, संरक्षण असेल तर ते काढून घ्या सांगितलं गेलं, उकरून टाकू आंदोलन हे इथपर्यंत गेलं. आता तुमची भूमिका एका वाक्यात स्पष्ट करा, तुमच्यासाठी हा मुद्दा संपलेला आहे की नाही?
बघा असं आहे, आमची मातृसंस्था ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि आमच्या मातृसंस्थेच्या माध्यमातून एखादा आदेश आला, एखाद्या गोष्टीच्या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केले किंवा त्यांनी आदेश केले तर आम्ही ते शंभर टक्के त्याचं पालन करतो.
हम्म हम्म
आणि एकदा जर संघाने सांगितलेलं आहे की या संदर्भात कोणतंही पुढील वक्तव्य करायचं नाही किंवा या संदर्भात, तर निश्चितच यानंतर मला असं वाटतं की कोणी या संदर्भातलं कोणतंही वक्तव्य करणार नाही.
ठीक आहे. रमेश पांडवजी आता आपल्या सोबत आहेत.
कारण औरंगजेबाला जाऊन आता झालेला, आता औरंगजेबाला परत जिवंत करण्याची गरज नाही.
पांडव सर, ठीक आहे, औरंगजेबाला परत जिवंत करण्याची गरज नाहीये. मातृसंस्थेनं दिलेला आदेश शिरसावंद्य असं मानत त्यांनी आता हा वाद एक प्रकारे थांबवला असं म्हणूया. पण रमेश पांडव सर, असं काय झालं अचानक की संघाला असं वाटलं की नाही हे चूक आहे आणि आता हा सगळा वाद उकरून काढणं योग्य नाही? तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
माझं मत असं आहे की ती वार्ताहर परिषद वेगळ्याच एका विषयासाठी होती, त्याचं मी वेगळ्या परिभाषेमध्ये वर्णन करतो.
बरं, हम्म,
आमंत्रण लग्नाचं होतं आणि वार्ताहर बारशाचे कपडे कुठे आहेत असे विचारत होते.
बर,
म्हणून त्या ठिकाणी जे आंबेकरांचं वाक्य आलेलं आहे त्या वाक्याचा अर्थ असा होतो की आत्ता या वार्ताहर परिषदेमध्ये तुम्ही ह्या औरंग्याबद्दल काही विचारू नका असा त्याचा अर्थ आहे.
हम्म,
आणि त्यामुळे मला असं वाटतं की जो नेहमीचा ट्रेंड राहिलेला आहे अर्थ काढायचा, त्या अर्थ काढायच्या ट्रेंडमुळे मला असं वाटतं की फजिती ही त्या वार्ताहरांची होऊ शकते आणि झालेली आहे असं दिसतं आहे की त्यांनी जे म्हटलं त्याचा आपल्याला पाहिजे तसा अर्थ काढणं काढण्याचं जे प्रकरण आहे हे काही पहिल्यांदा संघासंबंधात होत आहे असं नाही आणि त्यामुळे त्याचा अर्थ तसा होत नाही.
हां हां, हम्म,
आणि त्यामुळे जे काही आंदोलनं चालली आहेत त्याचा जी दिशा आहे त्याचा दुसरा मुद्दा माझ्या मला आपल्यासमोर ठेवायचा आहे की अबू आझमी काय म्हणतात, फहीम खान काय म्हणतात, ते काय करतात, तिकडे दिशा सगळी वळली पाहिजे.
प्लीज प्लीज, हम्म,
उदयनराजे भोसले काय म्हणतात, माझं तर म्हणणं असं आहे की उदयनराजे भोसले यांनी जे भावना व्यक्त केली आहे किंबहुना संपूर्ण भोसले कुळाची जी भावना असेल त्याचा आपण आदर केला पाहिजे.
हां, हम्म,
आणि म्हणून उदयनराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली थेट या कबरीपासून ते मुंबईच्या मंत्रालयापर्यंत मोर्चा मोठा संपूर्ण महाराष्ट्राचा निघाला पाहिजे.
हां
कारण ज्या प्रकारचा घटना आता त्याचे काही जर कोणी पुरावे मागितले तर मला त्याच्या संबंधातही जरा शंका घ्यावी लागेल, पण सरळ सरळ गोष्टी समोर येतात. काशी मथुरा सोमनाथ समोर येतं, घरातल्या कत्तली समोर येतात, स्वतःचा आईबाप समोर येतात. दारा शिको हा सुफी संत होता, औरंग्या नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. एक शेवटचं वाक्य बोलतो, जर आमच्या अबू आझमींचा संतच असा असेल किंवा ज्या समाजाचा संत असा असू शकतो औरंग्यासारखा आणि त्याला सुफी संतच म्हणायला तयार होतात, तर भारत देशातल्या जे केवळ हिंदूच नव्हे तर भारत देशात राहणाऱ्या सगळ्यांच्या भूमिका हा जो परकीय आक्रमकाचा वंश आणि परकीय आक्रमक आहेत त्याच्याबद्दल काय असली पाहिजे?
हां, हम्म.
स्वाभाविकपणानं त्याची नामोनिशाणी इथे कुठेही असू नये अशा समाजाच्या भावना असतात, त्या आहेत आणि त्याच्याशी मला असं वाटतं मी सहमत आहे की कुठेही त्याची नामोनिशाणी राहता कामा नये, अशीच भूमिका असली पाहिजे असं मला वाटतं.
मग संघाची सुद्धा हीच भूमिका आहे की संघाने आज जे सांगितलं, त्यांना प्रश्न विचारला होता की आज देशासमोर इतके महत्वाचे प्रश्न असताना या सगळ्या प्रश्नांमध्ये औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा संयुक्तिक आहे का, तर ते नाही असं म्हणाले. त्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला. याला आपण युटर्न म्हणायचा, भूमिकेबद्दल काय?
नाही नाही, त्यांचं वाक्य त्यांचं वाक्य पुन्हा सांगा.
प्रश्न असा होता
त्यांचा त्यांचं वाक्य जे आहे ते काय आहे एवढं मला सांगा.
प्रश्न असा होता देशासमोर आज अनेक प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उपस्थित करणं संयुक्तिक आहे का?
नाही, आत्ता ती वार्ताहर परिषद कशासाठी होती? वार्ताहर परिषद ती जी अखिल भारतीय प्रतिनिधी सभा आहे त्याच्या संबंधात होती, तिथे तुम्ही औरंग्याचा मुद्दा काढता, बरोबर आहे.
नागपूरमध्ये जो हिंसाचार झाला त्याच्याबद्दल होती.
म्हणून नागपूरच्या हिंसाचाराबद्दल बोलायला हरकत नाही, तिथे औरंग्याचा मुद्दा कशासाठी काढायचा?
हम्म
आणि ते त्या दृष्टीनं तो मुद्दा तिथे इरिलेव्हंट आहे, एवढाच त्याचा अर्थ आम्ही घेतलेला आहे.
ठीक आहे ठीक आहे मला तुम तुम्ही बात एक बातमी दिली तुम्ही,
संघाची भूमिका औरंगजेबाची कबर याच्या संबंधात असं तो प्रश्न नाही आहे.
ठीक आहे पांडव सर, तुम्ही बातमी दिली, पण मला अजून स्पष्टता हवी आहे प्रेक्षकांच्यासाठी. महाराष्ट्र बघतोय हे सगळं. संघाला आजही वाटतं का औरंगजेब हा विषय, त्याची कबर हा विषय महत्वाचा आहे, तो आजही संयुक्तिक आहे? मी तुम्हाला विचारतो.
आम्हाला परक्यां बरं त्याच भाषेत मी पुन्हा एकदा वाक्य उच्चारतो, परक्या मंडळींनी इथे गेल्या हजार वर्षात जे जे उद्योग केले त्याची नामोनिशानी इथून मिटली पाहिजे, अशीच आम्ही पहिल्यापासून संघामध्ये गीतं गात आलेलो आहोत.
हम्म
परक्यांची या टाक उपसुनी येथील नाव निशाणी, या गीताचा काय अर्थ होतो?
हम्म ठीक आहे,
याच्यात आणखीन याच्यापेक्षा वेगळं स्पष्टीकरण काय पाहिजे? इथल्या हिंदू समाजाच्या, केवळ संघाच्या म्हणून नाही, इथल्या हिंदू समाजाच्या काय भावना असतील?
हां ठीक आहे,
आणि म्हणून हिंदू समाजातले लोक जे संघाचे नाहीत ते त्यांच्याकडे सुद्धा मी आता शेकडो लोकांना विचारले.
हम्म
ही ज्यावेळेला माझ्याकडे आता आपल्याकडचं माहिती आली की मला तिथे आठ वाजता टीव्ही चॅनलवर जायचंय, मी शेकडो लोकांना विचारलंय, त्यांच्या प्रतिक्रिया माझ्याजवळ आहेत की इथं संघाचे स्वयंसेवक असोत अथवा नसोत, इथला जो हिंदू समाज आहे, पुत्ररूप असणारा हिंदू समाज आहे, तो परक्यांच्या नाम तिथल्या निशाण्यांच्या संबंधात काय करेल?
हम्म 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 हम्म
ट्रेंड असा झाला आहे की इथली आमची विविध राजे रजवाडे असतील, गडकोट किल्ले असतील किंवा इथले महत्वाचे काय जे परक्यांच्या विरोधात लढणारी मंडळी असतील त्यांच्या स्मारकं दुर्लक्षित ठेवायची आणि प परक्या माणसांची मात्र जी या ठिकाणची स्मारकं आहेत ती दाखवायची, असं कसं चालेल?
ठीक आहे, आपण येऊ त्या चर्चेवर, येऊ त्या चर्चेवर. पण पण रमेश पांडव सर, निसंकोचपणे तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट केली आहे, त्याबद्दल कुठलाही वाद नाही, अगदी म्हणजे स्पष्टपणे तुम्ही सांगितलं. पण आज प्रश्न काय विचारला होता, उत्तर काय दिलं ते ऐकूया. पण आता संघाची ही नवी भूमिका पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या समोर आपल्या माध्यमातून आली आहे, तेही महाराष्ट्राला हे सांगायला हवं. मला त्या चर्चेवर पुढे जायचं आहे, यातले अनेक कंगोरे पुढे आणायचे आहेत, पण पुन्हा एकदा आज पत्रकार परिषदेत काय झालं ते महाराष्ट्राला ऐकूया, पुढे चर्चेवर जाऊया.
Any type of violence is uh, not good to the health of the society. And I think uh, police are taking, have taken the cognizance of it. And so I think they will go into the details. And uh, that's point.
Is Aurangzeb relevant today? Do you think the tomb should be moved?
I think uh, not relevant.
ठीक आहे, पण रमेश पांडव सरांनी सांगितलं स्पष्टपणे की आजही त्यांची भूमिका तीच आहे. मला वाटतं आता या सगळ्यानंतर परिणय फुकेंना प्रॉब्लेम म्हणजे जास्त अधिक आक्रमक ते होऊ शकतात. परिणयजी, आता मातृसंस्थेची भूमिका वेगळी दिसते, आता काय करायचं?
नाही बघा, असं आहे की ज्या प्रकारे बोललं गेलं आणि मी जसं आधीच सांगितलं की या सगळ्या चित्रपटानंतर जे सगळं बघितलं आणि त्यानंतर हिंदू समाजाची भावना तीव्र होती.
हम्म
या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या वर्गाची भूमिका तीव्र होती आणि निश्चितच तो औरंगजेबाचं अस्तित्व, औरंग्याचं अस्तित्व या महाराष्ट्रामधनं हटलं पाहिजे, औरंग्याची कबर तिकडनं काढल्या गेली पाहिजे, ही एक भावना, एक साहजिक भावना ते सगळं दृश्य बघून जी निर्माण होते ती एक साहजिक भावना होती.
हम्म
पण या संदर्भातलं जेही मार्गदर्शन आलेलं आहे त्यानंतर हा विषय आता बाकी इतर विषय फार महत्त्वाचे आहे अशी एक भूमिका घेण्यात आलेली आहे. तर निश्चितच या विषयाकडे थोडं दुर्लक्ष करून मला असं वाटतं इतर विषयांकडे आपण गेलो पाहिजे. आणि जसं मला वाटतं बाकी इतर वक्त्यांनी जसं सांगितलं, मला असं वाटतं एकदा स्पष्ट भूमिका आली त्यानंतरच या संदर्भात पुढे काय करायचं किंवा कशा त्या भूमिका राहतील ते बघायला लागणार आहे.
ठीक आहे, मला तुषार दामगुडेला विचारायचं आहे. तुषार दामगुडेजी, आता भाजप म्हणजे परिणय फुके यांच्या भूमिकेवरून आपल्याला असं दिसतंय की आता थोडं इतर प्रश्नांना सुद्धा आपल्याला महत्त्व द्यावं लागेल. एक हिंदुत्ववादी म्हणून तुम्हाला या सगळ्या भूमिकेबद्दल काय वाटतंय?
एकतर आपण तीन चारशे वर्षापूर्वीच्या कुठल्याही विषयावरून एकमेकांशी भांडणं ही एकदम अत्यंत चुकीची बाब आहे.
हम्म
दुसरं, राजकीय पक्ष किंवा फार मोठ्या संघटनांना कुठले तरी नियम, कुठले तरी कायदे, कुठले तरी लक्ष हे त्यांच्या समोर असतं. त्यामुळे आज ते हा मुद्दा घेतात, उद्या तो घेतात, आज ही भूमिका, उद्या ती भूमिका. परंतु सामान्य हिंदुत्ववाद्यांना मात्र हे बंधन नाही. एखादा आजार झाल्यानंतर ज्याप्रमाणे त्याच्यावरती आपल्याला केमोथेरपी किंवा अत्यंत जहाल असे उपाय करावे लागतात, तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्या काळातल्या काही नेत्यांच्या लेछाप्याच्या भूमिकेमुळं या देशामध्ये काही आजार जे जुनाट आहेत, एक हजार वर्षांपूर्वीचे आहेत.
हम्म
कारण औरंगजेब हा आज रिलिव्हंट नाहीये.
हम्म
औरंगजेब हा मोहम्मद बिन कासिम सातव्या शतकात आला तेव्हापासून आहे, कारण ती एक विचारसरणी आहे.
हम्म
तर ते एकोणीसशे सत्तेचाळीस ला काश्मीर असेल, खलिस्तान असेल, तसंच हा औरंगे असेल, असे जे काही जुनाट आजार राहिलेत ते आपल्याला कधी ना कधी कठोर भूमिका घेऊन दूर करावे लागणार आहेत.
हम्म
कारण औरंग्याला मानणाऱ्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली चौदा ऑगस्ट रोजी पाकिस्तान नावाचा देश घेतला, तर त्याच वेळी त्या औरंग्याचं थडगं त्यांनी तिथं घेऊन जाणं अपेक्षित होतं.
हम्म हम्म
हा देश छत्रपती शिवाजी महाराज, लचित बाड फुकन, राजा रणजित सिंग, महाराणा प्रताप, बाप्पा रावळ यांचा आहे. आणि हे आम्हाला नाही सांगायचं यातलं कुणी की हा देश याचा आहे, त्याचा आहे, आमचा.
पण संघाची गेल्या काही दिवसातली भूमिका अशी आहे की जुने मुद्दे कशाला उखरायचे आता?
संघ हा हिंदूंची संघ हा हिंदूंची शिखर संघटना आहे, परंतु संघ सर्व हिंदूंचं प्रतिनिधित्व तो करत नाही.
हम्म
त्यामुळं संघ काय करतो आणि संघाने असा आदेश दिला म्हणजे ऐंशी कोटी हिंदुत्व मानतात असं नाही, संघ संघाची भूमिका मांडतो, त्यांच्या पुढे त्यांचे प्रश्न असतील, त्यांचे काय आडाखे असतील, त्यांच्या काही भूमिका असेल.
हम्म.
पण हे ज्या काही व्हीएचपी असेल, भाजप असेल किंवा हे हे त्यांच्याच उपसंघटना आहेत, मग त्यांच्यावरती त्यांचं कंट्रोल नाहीये का?
हम्म. हम्म. हम्म.
मग एकीकडनं त्यांनी मुलांना सांगायचं औरंग्याची समाधी उखडू, दुसरीकडून त्याच्यावरती भूमिका अशी दुसरी घ्यायची, याच्यामध्ये मग सामान्य हिंदूंचा गोंधळ उडतोय. त्यामुळे त्यांनी सर्वात आधी स्वतः एका पेजवर येणं गरजेचं आहे की भाजपचे नेते नितेश राणे एकीकडे जे बोलतात ते संघ दुसरीकडे दुसरं बोलतोय, इकडे आता त्यांचे प्रतिनिधी दुसरंच बोलतायत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्ही सामान्य हिंदूंचा गोंधळ करू नका. जर तुम्हाला हा विषय नसेल करायचा तुम्ही सोडून द्या. कुठलाही हिंदू यासाठी तुमच्याकडे आशेने बघत नाही.
हम्म.
तशी वेळ येईल तेव्हा सामान्य हिंदू शिवाजी महाराजांचे मावळे ती समाधी उखडून काढण्यासाठी, ती जी काही कबर आहे ती घाण उरली आहे ती काढण्यासाठी समर्थ आहेत.
हम्म. ठीक आहे. आता ह्या सगळ्यामुळे एक राजकीय भूमिका म्हणून खरं तर आनंदजी तुमची अडचण होणार आहे. त्याचं कारण असं आहे की तुमचे आमदार आज असं म्हणतायत की या सगळ्याला आम्ही समर्थन देत नाही. तुमचा मतदार, तुमची वोट बँक आणि तुमचं राजकारण ते ह्या सगळ्याला परवानगी देतं का? तुमची याबद्दलची नेमकी भूमिका काय?
पहिल्या दिवसापासून नितेश राणेंनी जी जी वक्तव्य केली, मंत्रिपदावर बसलेल्या व्यक्तींनी जबाबदारीने वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे.
हम्म. हम्म.
औरंगजेबाचं उदात्तीकरण कोणीही महाराष्ट्रामध्ये कुठलाही माणूस करणार नाही. ज्या क्रूरतेने चाळीस दिवस हाल हाल करून छत्रपती संभाजी राजांचं त्यांनी हत्या केली, त्यामुळे औरंगजेबाचं समर्थन कोणीच करणार नाही. पण आज मी आवर्जून सांगेन की राजभवनामध्ये जी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची मुलाखत झाली, जयंत पाटील साहेबांनी घेतली, ही आवर्जून नितेश राणेंनी ऐकली पाहिजे.
हम्म.
राजधर्माचं पालन हे झालं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना मुख्यमंत्री साहेबांनी त्या मुलाखतीमध्ये दिल्या आणि आता तरी नितेश राणे स्वतःला आवरून घेतील.
हम्म.
आज बेंगलोर इथे जी वार्ताहर परिषद झाली, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अनेक राष्ट्रहिताच्या बाबतीमध्ये आपली भूमिका स्पष्ट करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आज त्यांनी देखील औरंगजेबाच्या विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता औरंगजेबाच्या कबरीवरनं हा वाद थांबला पाहिजे अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे, पण उद्या कार सेवा करू अशीही एक प्रकारचा इशारा दिला जातोय. अशा परिस्थितीमध्ये तुमची काय भूमिका असेल? कारण त्याला तर तुम्ही कदापि मान्यता देणार नाही, तुम्ही सरकारमध्ये आहात.
औरंगजेबाची जी कबर आहे ती आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचं प्रोटेक्टेड मॉन्युमेंट आहे.
हम्म
त्याबाबतचा कुठलाही निर्णय महाराष्ट्र शासन घेऊ शकत नाही. तो निर्णय जर घ्यायचा झाला तर दिल्लीच्या स्तरावर होईल, मिनिस्ट्री ऑफ कल्चर कडनं ते होईल जाईल.
हम्म
आणि हे मॉन्युमेंट आज नाही तर ब्रिटिशकालीन म्हणजे एकोणीसशे सहा साली ब्रिटिशांनी त्याला प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून केलं होतं.
हम्म हम्म
आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर नाईन्टीन फिफ्टी एटला पार्लमेंटमध्ये एन्शियंट मॉन्युमेंट्स आणि प्रोटेक्शन ऑफ मॉन्युमेंट्स हा जे लेजिस्लेशन पास झालं याच्यानी ते प्रोटेक्टेड मॉन्युमेंट आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासन त्याच्यावर कुठलीही कारवाई करू शकत नाही. पण औरंगजेबाचं उदात्तीकरण बंद झालं पाहिजे.
ठीक आहे
तिथे होणारी चादर असेल, पूजा असेल, ही थांबली पाहिजे.
ठीक आहे. रा राज राजापूरकरजी, मला असं वाटतंय मी उगाच दोघं दोघांना आणलं, इकडचे आणि तिकडचे, दोघांची भूमिका एकच दिसतीये. पण या सगळ्यामध्ये भाजपची कोंडी झाली आहे का? भाजपच्या नेते तोंडावर पडलेत का या सगळ्या निमित्तानं? असा सवाल सुद्धा विरोधक विचारतायत. कारण आज जितेंद्र आव्हाड सुद्धा असंच म्हणाले, कारण त्यांनी पहिल्यांदा संघाचं कौतुक केलं आज या भूमिकेच्या नंतर. म्हणजे तुम्हाला तुमची जी भूमिका आहे ती भूमिका त्यांनी मांडली असं वाटतं तुम्हाला?
नाही, मुळात असं आहे की या चर्चेमध्ये आमदार अभिनय हे आहेत, फुके साहेब आहेत. मला सांगायचं एवढं आहे की अभिनयजी, आज आर एस एस ने जे काही त्या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो मुद्दा मांडला तर त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटत नाही की आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारामध्ये एक आता मोठी फारकत निर्माण झालेली आहे.
परिणय फुके, हां हम्म
एकीकडे आपण हे म्हणताय की त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सगळं स्पष्ट म्हटलेलं आहे की ही जी काय दंगल झाली त्या दंगलीची पूर्ण त्या ठिकाणी चौकशी होणार, कारवाई होणार वगैरे. पण याच्या अगोदर अलीकडच्या काळामध्ये आपल्याच पक्षाचे काही आमदार जे आज मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत, नितेश राणे, हे
हम्म पण आज या चर्चेत सहभागी होण्यासाठी.